नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal pravinya परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी विशेष पाच शेर सादर करणार आहे आपल्याच परिवारातील गझलकारांचे. तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करत आहे. परिवारातील ज्येष्ठ अनुभवी गझलकारा आसावरीताई जाधव यांचा आनंद कंद या वृत्तातला. ऐका तर. सोडू नकोस हिम्मत दुःखात तू जराही, सोडू नकोस हिम्मत दुःखात तू जराही, येतो उजेड नक्की काळोख संपल्यावर, येतो उजेड नक्की काळोख संपल्यावर. या शेरात दुःखाने हिंमत सोडणाऱ्या सोडणाऱ्याला गझलकारा धीर देतात आणि सांगतात की दुःखाने घाबरून जाऊ नका, दुःखानंतर सुख येत असते. जसे काळोख्या रात्रीनंतर प्रकाश पडत असतो. वा ताई, खूपच सकारात्मक शेर, खूप खूप धन्यवाद. आणि ह्यानंतर आता दुसरा शेर सादर करते. अनुभवी गझलकारा स्वर्धाताई गोडबोले यांचा अनलज्वाला या वृत्तातला. ऐका तर. कुठे हरवला कुठे हरवला प्रेम जिव्हाळा आपसातला, कुठे हरवला प्रेम जिव्हाळा आपसातला, संवादाविन एकजुटीची गंमत नाही, संवादाविन एकजुटीची गंमत नाही. आजकाल सर्वच जण आपापल्या मोबाईलमध्ये गर्क असतात. एकाच कुटुंबात राहून देखील कुणी एकमेकाशी बोलत नाही. संवादाशिवाय प्रेम जिव्हाळा मिळू शकत नाही आणि त्यामुळेच एकजुटीला काहीही महत्त्व उरत नाही. वा स्वर्धाताई, समाजातील कोरड्या वागण्यावर चांगलेच कोरडे ओढलेत. खूप खूप धन्यवाद ताई. आणि ह्यानंतर आता तिसरा शेर सादर करते. नियमित शेर सादर करणाऱ्या अनुभवी गझलकार गझलकारा नीलमाताई कदम यांचा आनंद आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. होऊ नयेत तंटे, होऊ नयेत तंटे, किंवा नकोच भांडण, मी जोडण्यास नाते केले समौन धारण, मी जोडण्यास नाते केले समौन धारण. वादामुळे भांडण होते आणि नात्यात दुरावा येतो. नाते तुटू नये तर ते टिकावे यासाठी गझलकारा मौन धारण करतात. बरोबरच आहे, भांडणापेक्षा अबोला बरा.
वा निलिमाताई, नाते टिकवण्यासाठी आपण खूप छान मा मार्ग स्वीकारला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि ह्यानंतर आता चौथा शेर सादर करते. सुंदर शेर तयार करणाऱ्या गझलकारा अश्विनीताई मेंगाणे यांचा मेनका या वृत्तातला ऐका तर. भोवताली दुःख सारे पेरले, भोवताली दुःख सारे पेरले, जीवनाला संकटाने घेरले, जीवनाला संकटाने घेरले. या छोट्याशा शेरात ताईंनी जीवनाचे सार सांगितले आहे. माणसाचे जीवन हे संकटाने गुरफटलेले असते आणि त्यावर आपल्याला मात करावी लागते. वा, खूपच सुंदर शेर अश्विनीताई, धन्यवाद. आणि ह्यानंतर आता पाचवा शेर सादर करते. पी के उर्फ प्रणव बनसोडे सरांचा भुजंग प्रयात या वृत्तातला ऐका तर. मनाला पहारा तुझ्या भावनांचा, मनाला पहारा तुझ्या भावनांचा, तरी पूर येतो कसा आसवांचा, तरी पूर येतो कसा आसवांचा. या शेरात गझलकार कारण सांगतात, मन हे खूप नाजूक आणि हळवं असतं असते. या मनाला रोखण्याचे काम फार अवघड, कारण भावनाचा उद्रेक होऊन डोळे आसवांनी भरून जातात. वा, खूपच सुंदर शेर सर, धन्यवाद. धन्यवाद प्राविण्य परिवार, धन्यवाद.